चला तर मंडळी, आज दुपारचं जेवण पाहिल्यानंतर घरातल्यांचं रिॲक्शन होतं, बाई हा काय प्रकार. पण जेवण करताना मात्र बोटं चाखत जेवण केलंय बरं का. मिक्सर जारमध्ये पाणी न घालता हिरवं वाटण करायचं. नंतर कांदा, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, मीठ, कोथिंबीर, मसाले संपूर्ण साहित्य एकजीव करायचं. दोन चमचे तेल घालून मिक्स करायचं. इथे आपलं हे सारण तयार झालं. सहा मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. पुढचा भाग कट करायचा. सुरीच्या मदतीने आतला गर हळुवारपणे कट करून घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचा. टोमॅटो चिरला जायला नको या गोष्टीची काळजी घ्या. संपूर्ण टोमॅटो असेच पोकळ करून घ्यायचे. यामध्ये आता छान हलक्या हाताने दाबून सारण भरायचं. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलंय. जिरे, मोहरी, वाटण, थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर छान परतून घ्यायचं. नंतर अर्धी वाटी पाणी घालून थोडा वेळ परतायचं. नंतर हे भरलेले टोमॅटो ठेवायचे आणि मंद आचेवर दहा ते बारा मिनिटाची वाफ काढायची. मध्ये मध्ये दोन दोन मिनिटाला झाकण काढून बाजू पलटायची. दहा बारा मिनिटांनंतर चमचमीत भरल्या टोमॅटोची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक.